मधुमेही रुग्णांनी उपवासाला साबुदाण्याची खिचडी खावी की न खावी, तर यासाठी आपण थोडंसं साबुदाण्याला जर समजून घ्यायचं ठरवलं तर 100 ग्रॅम साबुदाण्यामध्ये जवळजवळ 88 ग्रॅम हे कार्बोहायड्रेट असतात आणि हे कार्बोहायड्रेट म्हणजे थोडक्यात ही शुगरच आहे, त्यामुळं रक्तामध्ये साखर ह्याने नक्कीच वाढणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे 100 ग्रॅम साबुदाण्यामध्ये जवळजवळ 358 कॅलरीज असतात आणि ह्या 358 कॅलरीजवर भागत नाही. ते साबुदाण्याची खिचडी बनवताना आपण त्याच्यामध्ये तेल, तूप टाकत असतो, शेंगदाणे टाकत असतो, त्यामुळे त्याचं कॅलरी कंटेंट खिचडीचं वाढत असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त आहे, याचा ग्लायसेमिक इंडेक्स 70 आहे, त्यामुळे रक्तामध्ये पटकन साखर समाविष्ट होऊन डायबिटीसमध्ये साखर शूट होणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, याच्यामध्ये कॅलरीज तर भरपूर आहेत, कार्बोहायड्रेट भरपूर आहेत, परंतु पोषक द्रव्य अजिबात नाही आहेत. म्हणजे याच्या जर प्रोटीन कंटेंटचा जर विचार केला तर 100 ग्रॅम साबुदाण्यामध्ये फक्त 0.2 ग्रॅम प्रोटीन आहेत आणि फक्त 0.2 ग्रॅम फायबर्स आहेत. त्यामुळे साबुदाणाची खिचडी खाल्ल्यानंतर पोट साफ व्हायला पण अडचण होऊ शकते, म्हणजे रक्तातली साखर पण वाढणार आहे, पोट पण व्यवस्थित साफ होणार नाही आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट कंटेंट खूप जास्त असल्यामुळं मधुमेहींसाठी हे नुकसानकारक आहे. मग याला पर्याय काय करायचा आहे तर आपण बघू. याच्या पर्यायाचा जर विचार आपण करायला गेलो तर सगळ्यात महत्त्वाचा पर्याय येतो तो म्हणजे राजगिरा. आता राजगिरा जर तुम्ही घेतला, राजगिरा हे लो ग्लायसेमिक इंडेक्स असलेलं धान्य आहे, ज्यामध्ये 100 ग्रॅम जर राजगिरा घेतला तर त्यामध्ये तुम्हाला 14 ग्रॅम प्रोटीन्स आणि 7 ग्रॅम फायबर मिळतील, त्यामुळे हे मधुमेहींसाठी उपयुक्त ठरू शकतं. दुसरा पर्याय म्हणजे कुट्टू किंवा ज्याला बकव्हीट असं म्हणतात. आता हे थोडंसं प्रोटीन रिच आणि फायबर रिच फूड आहे, हे मधुमेहींसाठी उपयुक्त आहे. 100 ग्रॅम जर तुम्ही कुट्टू घेतलं तर साधारण त्याच्यामध्ये एक 10 ते 11 ग्रॅम तुम्हाला प्रोटीन मिळतील आणि जवळजवळ 8-10 ग्रॅम तुम्हाला त्यामध्ये फायबर मिळतील. आणि तिसरं जे आहे तर त्याला शिंगाड्याचं पीठ बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे. ह्या शिंगाड्यामध्ये पण याचा ग्लायसेमिक इंडेक्स थोडासा कमी असतो, त्याच्यामध्ये अगदी 4 ग्रॅम प्रोटीन आणि 3-4 ग्रॅम फायबर आहेत. हे सुद्धा मधुमेहींसाठी साबुदाण्यापेक्षा त्यातल्या त्यात बरं आहे, परंतु साबुदाणा खाणं तर नक्कीच टाळा आणि जर खायचाच असेल तर अगदी खूप कमी प्रमाणामध्ये आणि कधीतरी रेअरली खायला हरकत नाही. धन्यवाद.